तो आला, त्यानं पाहिलं आणि जिंकून घेतलं सारं. हीच प्रत्येकाची भावना होती काल राजस्थान विरुद्ध गुजरातची IPL match पाहिल्यानंतर. काय तो तेवर, काय तो भिडस्तपणा आणि काय ते डेअरिंग. जागतिक लेवलला टॉप रँकिंगमध्ये राहिलेले एकापेक्षा एक दिग्गज बॉलर समोर आणि त्यांच्यासमोर 14 वर्षांचा vaibhav suryavanshi. 35 बॉलमध्ये शतक ठोकलं भावानं आणि त्यातही डोळ्याचं पारणं फेडणारे 11 गगनचुंबी सिक्सेस. त्याची धुवाधार बॅटिंग बघून राजस्थान रॉयल्सच्या ऑफिशियल ट्विटर अकाउंटवर भावाचा बॅनर टाईप फोटो टाकून मोठ्या अक्षरात लिहिलंय, vaibhav suryavanshi ये नाम याद रखना. खरं तर आठवणीत ठेवण्यासारखीच कामगिरी केली भावानं. अहो कोण 14व्या वर्षी IPL सारख्या जागतिक दर्जाच्या क्रिकेट लीगमध्ये पहिल्या मॅचमध्ये पहिल्या बॉलवर सिक्स लावतो आणि तिसऱ्या मॅचमध्ये थेट 35 बॉलात शतक ठोकतो. बरं, त्या कामगिरीनंतर तो भारताचा सर्वात फास्टेस्ट शतक करणारा पहिला प्लेअर तर T20चा लॉर्ड क्रिस गेल यांच्यानंतर सर्वात फास्टेस्ट सेंचुरी करणारा IPL हिस्ट्रीतला दुसरा बॅट्समन बनलाय. एखाद्याने खरोखर स्वप्नात मॅच बघावी असला काहीतरी प्रकार आता IPL मध्ये घडायला लागलाय. आता हा वैभव सूर्यवंशी कोण, इथवर कसा आला याबद्दल आपण ऑलरेडी उपलब्ध माहितीनुसार व्हिडिओ बनवलेला आहे. पण आता वैभव सूर्यवंशीचं फ्युचर काय, त्याच्याबद्दल जाणकारांचं म्हणणं काय, तेंडुलकर पासून युवी, पठाण बंधू, सेहवाग, रोहित शर्मा का त्याच्या खेळाच्या प्रेमात पडलेत, राहुल द्रविडनं का पायाला दुखापत झालेली असताना देखील वैभवच्या सेंचुरीनंतर उठून उभा राहून जल्लोष केला, वैभवच्या वडिलांनी त्याच्या क्रिकेटसाठी स्वतःची जमीन का विकली होती, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, IPL 2025 मध्ये राजस्थानच्या वैभव सूर्यवंशी आणि चेन्नईच्या आयुष म्हात्रेनं क्रिकेट विश्व हादरवून सोडलंय. वैभवची बॅटिंग बघून इरफान पठाण म्हणतोय, वैभवनं IPL सारख्या टफ लीगला बारक्या पोरांचा खेळ करून टाकलाय आणि काही अंशी ते खरंच आहे. ज्या बेधडक पद्धतीनं वैभव IPL मध्ये खेळतोय ते पाहून अनेकांच्या मेंदूला हादरे बसलेत. बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातील ताजपूर गावात शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या वैभवनं वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी क्रिकेट खेळायला सुरुवात केली होती. त्याचे वडील संजीव सूर्यवंशी यांनी त्याच्या क्रिकेटच्या स्वप्नांना पंख दिले. जेव्हा त्यांचं कुटुंब आर्थिक अडचणींना तोंड द्यायला लागलं होतं, वैभवच्या क्रिकेट करिअरला ब्रेक लागेल या भीतीनं संजय सूर्यवंशी यांनी जमीन विकण्याचा कठोर निर्णय घेतला. पुढे वैभवचं क्रिकेटमध्ये काय भविष्य आहे, त्याचं पुढं काय होईल, संधी मिळेल का नाही, काही काही माहीत नव्हतं. पण वैभवच्या बॅटिंगवर, त्याच्या खेळावर विश्वास होता. त्यामुळे लाख संकटे आली तरी कधीच माघार घ्यायची नाही हे त्यांनी ठरवलं होतं. त्यांनी वैभवच्या सरावात खंड पडू दिला नाही. पटनामध्ये 10व्या वर्षी नेट प्रॅक्टिस करताना इतर मुलं साधारण रोज 100 बॉल खेळायचे, मात्र वैभव त्यावेळी रोज 600 बॉल खेळून प्रॅक्टिस करायचा. 16-17 बॉलर्स त्याला नेटमध्ये बॉलिंग करायचे. विशेष म्हणजे तेव्हा त्या सर्वांसाठी रोज 10 डबे घेऊन वैभवचे वडील यायचे. वैभवची आई रोज पहाटे उठून हा सारा स्वयंपाक करत असायची. आई वडिलांच्या या कष्टाचं चीज वैभवनं केलं. वडिलांच्या विश्वासावर खरं उतरून वैभवनं स्थानिक क्रिकेट स्पर्धांमधून त्याच्या खेळाचा क्लास दाखवून दिला. लवकरच तो बिहार क्रिकेट असोसिएशनच्या नजरेत भरला. त्याच्या विस्फोटक फलंदाजीमुळे त्याला वयाच्या 12व्या वर्षीच रणजी ट्रॉफीमध्ये पदार्पणाची संधी मिळाली, ज्यामुळं तो प्रथम श्रेणी क्रिकेट खेळणारा सर्वात कमी वयाचा भारतीय खेळाडू ठरला. अंडर 19 युथ टेस्ट 2024 मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध चेन्नईत खेळताना त्यानं 58 चेंडूत 104 धावांची खेळी केली, ज्यामध्ये 14 चौकार आणि 4 षटकारांचा समावेश होता.
हे अंडर 19 टेस्टमधील भारतासाठी सर्वात वेगवान शतक ठरलं. पुढे विजय हजारे ट्रॉफी 2024-25 मध्ये वयाच्या 13व्या वर्षी त्यानं लिस्ट ए क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि सर्वात कमी वयात लिस्ट ए खेळणारा भारतीय खेळाडू बनला. त्यानंतर त्याची सर्वात मोठी अचिव्हमेंट कोणती असेल तर 13व्या वर्षी त्याला 1 कोटी रुपयांच्या बोलीवर राहुल द्रविड यानं राजस्थान रॉयल्स संघासाठी आपल्या ताफ्यात घेतलं. तेव्हा राहुल द्रविड यांच्यावर टीम मॅनेजमेंटपासून अनेकांनी प्रचंड टीका केली. 13 वर्षांचं पोरगं कसं IPL खेळणार, कोणी त्याला खेळू देणार नाही, कसा जागतिक लेवलच्या गोलंदाजाचा सामना करणार, IPLच्या नियमात बसणार नाही, उगाच पैसे वाया घालवले वगैरे वगैरे खूप काही बोलणी खावी लागली. पण राहुल द्रविड यांना त्यांच्या निवडीवर विश्वास होता. मागच्या वर्षी त्याला संधी मिळाली नाही, पण यावर्षी अनायासने संजू सॅमसनला दुखापत झाली आणि वैभवला संधी मिळाली. पहिलीच मॅच, समोर लॉर्ड शार्दुल ठाकूर आणि त्याच्या पहिल्या बॉलवर वैभवनं लांबलचक सिक्स ठोकला. 14 वर्षाच्या पोराला बॅटिंग करताना बघून गुगलचे CEO सुंदर पिचाई मंत्रमुग्ध झाले. या आठवणीतल्या पोरानं माझी झोप उडवली असं म्हणून त्यांनी त्याचं कौतुक केलं. पहिल्या IPL मॅचमध्ये 34, दुसऱ्यात 16 आणि काल गुजरात विरुद्ध 35 चेंडूमध्ये सेंचुरी. स्वतः राहुल द्रविड उठून उभा राहतो, जोशात टाळ्या वाजवतो, ओरडतो, कल्ला करतो, ते पायाला लागलेलं असताना. स्वतःची निवड सिद्ध झाल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरून ओसांडून वाहत होता. वीरेंद्र सेहवाग म्हणतो, वैभवकडे अफाट प्रतिभा आहे, पण त्यानं दीर्घकालीन करिअरवर लक्ष केंद्रित करावं. रोहित शर्मानं वैभवचा फोटो टाकून स्टोरीला लिहिलंय क्लास. तर सचिन तेंडुलकर व्हिडिओ शेअर करून त्याच्याबद्दल म्हणतो, वैभवचा निर्भीडपणा, बॅटचा वेग, चेंडूची उसळी, लवकर समजण्याची कला आणि चेंडूची गती ओळखून तिचा योग्य उपयोग करून घेण्याची क्षमता, या साऱ्या गोष्टींमुळेच त्याला एवढी सुंदर खेळी करता आली. याचा शेवट काय झाला तर त्यानं 38 बॉलमध्ये 101 धावा केल्या. छान खेळलास. त्यानंतर अभिषेक शर्मासारख्या टॉप क्लास बॅट्समनला घडवणारा भारताचा सिक्सर किंग युवी वैभवची बॅटिंग बघून म्हणतो, वयाच्या 14व्या वर्षी तुम्ही काय करत होता? हा मुलगा डोळ्याच्या पापणीची उघडझापही न करता जगातील सर्वोत्तम गोलंदाजांचा समाचार घेतोय. vaibhav suryavanshi हे नाव लक्षात ठेवा. तो ज्या निर्भीडपणे खेळतोय ते कौतुकास्पद आहे. पुढच्या पिढीत क्रिकेटपटूंना अशी कामगिरी करताना पाहून अभिमान वाटतो. तर युसुफ पठाण म्हणतो, वैभवनं भारतीय म्हणून माझं फास्टेस्ट सेंचुरीचं रेकॉर्ड मोडलं, याचा मला खूप आनंद वाटतोय. मंडळी, हे झालं क्रिकेटच्या तज्ज्ञांबद्दल. आता ज्यांनी वैभवच्या बॅटिंगसाठी आपली जमीन विकली ते त्याचे वडील काय म्हणाले तर ऐका. वैभव आता फक्त आमचा उरला नाही तर संपूर्ण बिहारचा बेटा आहे. त्याच्या गावातील लोक आणि बिहार क्रिकेट असोसिएशननेही त्याला सातत्यानं पाठिंबा दिलाय. वैभवनं आमच्या कष्टाचं चीज केलं. मंडळी, सध्या वयावरून अनेक जण वैभवला डिवचत देखील आहेत, म्हणजे तो 14चा नाही, त्याचं वय जास्त आहे वगैरे. पण vaibhav suryavanshi त्यात अडकत नाही. तो म्हणतो त्याच्या पुढच्या प्रवासात अनेक आव्हाने आहेत. IPL मधील दिग्गज गोलंदाजांविरुद्ध सातत्यपूर्ण कामगिरी करणं आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आपली छाप पाडणं हे त्याचं पुढील लक्ष असेल. कदाचित तो सचिन तेंडुलकर यांच्यानंतर इंडियाच्या टीममध्ये जाणारा सर्वात कमी वयाचा प्लेअर सुद्धा ठरू शकतो. त्याचं फ्युचर त्यानं स्वतःच्या हाताने घडवलंय आणि सध्या त्याच्या वयामुळं त्याच्यावर अपेक्षांचा दबाव आहे, पण त्याची मानसिक ताकद आणि प्रतिभा त्याला कोणतंही लक्ष साध्य करून देण्यात समर्थ आहे. कालच्या सामन्यानंतर बोलताना वैभव म्हणाला, मागील काही महिन्यांपासून मी ज्याचा सराव करत होतो तेच मी मैदानात जाऊन केलं. मला अजिबात भीती वाटत नव्हती. मी केवळ चेंडूवरती लक्ष केंद्रित केलं आणि खेळत राहिलो. असो, कष्टाला फळ मिळतं हे वैभवनं दाखवून दिलं आणि वैभवच्या रूपात आज अनेक जण त्यांची त्यांच्या मुलांची स्वप्न पुनर्जीवित करतायत.
हेच त्याच्या कालच्या फास्टेस्ट शतकाचं यश आहे. आता तुम्हाला काय वाटतं, वैभवला लवकरच टीम इंडियाची जर्सी घालण्याची संधी मिळेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.